छत्रपती संभाजीनगर झपाट्याने वाढणारं, औद्योगिकदृष्ट्या महत्वाचं बनलेलं हे शहर गेल्या काही दिवसांपासून एका दरोड्याच्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलंय. एक प्रचंड श्रीमंत उद्योजक, एका शांतशीर बंगल्यात मध्यरात्री थरारक दरोडा, सहा कोटींचा मुद्देमाल आणि आता या दरोड्याच्या मुख्य आरोपीचा एन्काऊंटर. पण हे इतकंच नाही, आता या कथेमध्ये ट्विस्ट आहेत, आरोप आहेत, संशय आहे आणि सत्तेपासून पोलिसांपर्यंत सर्वांवरच बोट दाखवणारी एक कुटुंबियांची आर्द्र हाक आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. संतोष लड्डा वाळूज औद्योगिक वसाहतीतील प्रसिद्ध उद्योजक. बजाजनगर परिसरात त्यांचा आलिशान बंगला आहे. सुरक्षा व्यवस्थेमध्ये कसलीही त्रुटी नसताना चौदा मेच्या रात्री त्यांच्या घरात घडतो एक दहशतवाद्यांच्या शैलीतला दरोडा. वेळ रात्री एक वाजून अठ्ठावन्न मिनिटं. केअरटेकर संजय झळके अंगात बनियान, दिवसभराच्या थकव्यानंतर झोपलेले असताना त्यांच्या छातीवर बंदूक ठेवून त्यांना जागं केलं जातं. डोळे विस्फारले जातात. आरडाओरड होऊ नये म्हणून तोंडावर टेप लावली जाते. पाठीमागे हात बांधले जातात आणि मग सुरू होतो दोन तासांचा एक भीषण लूटसत्र. दरोडेखोर छतावरून आत प्रवेश करतात, शिडी लावून खिडकीतून शिरतात. गोंधळ न करता एकेका रूममध्ये घुसून सोनं, चांदी, कॅश असं सगळं जमा करतात. पाच किलो पाचशे ग्राम सोनं, बत्तीस किलो चांदी, एकूण सहा कोटींचा ऐवज. संवाद हिंदीत. गुड्डू सलमान नावाने एकमेकांना हाका. कोण आहेत हे लोक, कुठून आले आणि इतक्या योजनाबद्ध पद्धतीने त्यांनी ही चोरी कशी केली? दिवस उजाडल्यावर कसाबसा स्वतःचा बचाव केल्यानंतर संजय झळके सकाळी पोलिसांकडे तक्रार दाखल करतात. पण हे प्रकरण अगदी सहजगत्या मिटणारं नव्हतं. ही साधी चोरी नव्हती, ही होती योजना, सखोल प्लॅनिंग आणि पोलिसांच्या मते या प्लॅनिंगच्या मागे होता amol khotkar. Amol khotkar वाळूज परिसरातील एक परिचित नाव. काहीशा गडद भूतकाळाची सावली त्याच्या भोवती होतीच, पण यावेळी तो सरळ मुख्य आरोपी म्हणून पोलिसांच्या रडारवर होता. अकरा दिवसांच्या तपासानंतर नऊ वेगवेगळ्या पोलीस पथकांनंतर अनेक call details, C C T V footage, local मुखबीर आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अमोलचा ठाव ठिकाणा शोधून काढला. आणि मग रात्री वडगाव कोल्हाटी परिसरात झाली एक थरारक चकमक. पोलिसांच्या म्हणण्यानुसार amol khotkar गाडीतून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी थांबवण्याचा इशारा दिला, मात्र त्याने थेट गाडी पोलिसांवर घालण्याचा प्रयत्न केला आणि मग गोळीबार झाला. पोलिसांच्या गोळीला प्रत्युत्तर म्हणून अमोलने देखील गोळ्या झाडल्या. काही मिनिटात सगळं संपलं आणि नोंद झाली एक एन्काऊंटर.
पण खरी कहाणी आता सुरू होते, कारण अमोल खोतकरच्या बहिणीने थेट आरोप केलाय, हा एक सुपारी घेऊन केलेला खून आहे. तिने सांगितलं, पोलिसांना जर आरोपी सापडतो तर कायदा आहे, तुरुंग आहे, न्यायालय आहे, मग तुमचं काम काय? तुम्ही मारणारे कोण? बाबूराव खोतकर, अमोलचे वडील, यांनी तर थेट सीबीआय चौकशीची मागणी केली. त्यांच्या मते हा एन्काऊंटर नसून पूर्णपणे नियोजित हत्या आहे. मुलाला छातीवर इतक्या गोळ्या कशा लागल्या? गोळ्या कोणत्या दिशेने लागल्या? इन कॅमेरा पोस्टमॉर्टम करा, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. पण एकीकडे हे आरोप सुरू असताना दुसरीकडे राजकीय आरोपांचीही आग पेटली आहे. पालकमंत्री संजय शिरसाट यांनीही पोलिसांवरच संशय व्यक्त केला. म्हणजे आता मुद्दा असा बनतोय, एकीकडे पोलीस म्हणत आहेत की हा एन्काऊंटर होता, तर दुसरीकडे पीडित कुटुंब, राजकीय नेते आणि समाज माध्यमांवर लोक म्हणत आहेत की ही सुपारी होती. दुसरीकडे संतोष लड्डा यांचं कुटुंब आजही धास्तावलेलं आहे. केअरटेकर संजय झळके अजूनही भीतीतून बाहेर आले नाहीयेत आणि लोक विचारतायत. या सगळ्या प्रकरणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा निर्माण होतो, पोलिसांची पारदर्शकता. कारण तपास करताना जर पोलीसच संशयाच्या भोवऱ्यात आले तर मग लोक विश्वास ठेवणार तरी कोणावर? राज्याच्या अंतर्गत सुरक्षा यंत्रणांवर एक मोठा प्रश्न उपस्थित झालाय. हा केवळ एक दरोडा नव्हता, हा एन्काऊंटर सुद्धा केवळ एक पोलीस कारवाई नव्हती. यातून उभा राहतोय सत्य आणि खोट्याचा लढा, न्याय आणि अन्यायाची लाट. एकीकडे चोरी झालेलं कुटुंब, दुसरीकडे मारलेलं कुटुंब आणि मध्ये पोलीस, कोर्ट, मीडिया आणि जनता. सत्य काय आहे ते अजूनही धुसर आहे आणि ते लवकरच जनतेसमोर येईल. पण तोपर्यंत तुम्ही अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या केसमध्ये खरा गुन्हेगार कोण असेल याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.